I be in the mix.
Tukur Dekhte Ho kya..💥🫵
Okay, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. असा स्टेटस क्रिएट असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ओके, आणि हा व्हिडिओ एडिट करण्याचा alight motion लागेल. alight motion आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवले, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करून घ्यायचं. ओके, ओपन करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ मला समजता का सांगा. ओके, तर एका भावाने मला इंस्टाग्राममध्ये कमेंट केली होती, व्हिडिओ समजना, व्हिडिओ करून दे. ओके, तर मी काय रिप्लाय द्यायला लागली तेव्हा काही बघा ना. ओके, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला समजतं का, आवाज चढ उतार येतो का सांगा. ओके, आणि सेकिपेड आणि बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करताना प्रॉब्लेम आला तर तुम्हाला मॅक्सिमम दिलेलं आहे, तुम्ही यूज करू शकता. ओके, आणि मॅक्सिममवरती डिटेल व्हिडिओ पाहायचं कमेंट करा. ओके, या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा. ओके, आणि लाईक करायचं आहे. लाईक करत नाही तुम्ही काय करताय, डेमो बघतायसा आणि तुम्ही मटेरियल उचलून पळताय. ओके, आणि व्हिडिओ एडिटिंग करताय, तसं करायचं नाही. कट्टर असाल तर कट्टर वागा, नाहीतर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊ शकता. ओके, आता काय करायचं आहे, प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, फो फोटो घ्यायचा आहे, एकच फोटो घ्या किंवा किती घ्या, काय अडचण नाही. इथंवर फोटो वाढवून घेतो मी. ओके, तर इथं फोटो बघू शकता आपण, इथंवर फोटो वाढवायचा आहे. ओके, इथंवर वाढवल्यानंतर या फोटो तीन डॉट फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आता इथे फोटो इथे एंडला यायचं आहे. प्रत्येक बीटमध्ये असं फोटोवरती क्लिक करून मधला बॅकवर टच करून इथं दोन पार्टमध्ये असं कन्वर्ट करायचं आहे. ओके, तर सिंगल सिंगल अशा प्रकारे फोटो होतील. पटापट कटिंग करून घ्या अशा प्रकारे फोटो. ओके, एकदम जबरदस्त आजचा पण व्हिडिओ गेला, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण काही इफेक्ट काय वेगळे आहेत आणि मग नंतर म्हणतायसा व्हिडिओ समजत नाही, असं करताय तुम्ही म्हणून ते होते. आणि लाईक सबस्क्राईब करा. इकडे बाजूला घंटे बघू शकता अशा प्रकारे. ओके, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, समजत नसेल तर पूर्ण बघा. ओके, तर इथं कट आपण अशा प्रकारे मारलेला. आता काय करायचं आहे, इथं थोडे ग्रुप लेड हाईट दिले आहेत, तिन्ही ऑन करायचे अशा प्रकारे. केल्यानंतर मी सर्व लावून दिलं आहे. ओके, काय करायचं आहे, इथं बघू शकता थोडं पुढे आहे, इथं इथं देखील तसंच फोटो ॲड करत चला. ओके, आता फोटो तुम्हाला सांगितलेलं तसंच इथं बीट पैशाच्या बरोबर वाढवून घ्यायचं. ओके, तर तीन डॉट पिल कंपोजिशनवरती क्लिक करतो, पटापट आहे ते इथं मी इमेजेस कट करून घेतो. ओके, लास्टपर्यंत अशा प्रकारे इमेजेस कट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, मी कट करून घेतलेले इमेज अशा प्रकारे बघू शकता. आता काय करायचं, ग्रुपवरती यायचं आहे. सर्वात एक नंबरच्या ग्रुपवरती एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तुमचा कुठलाही इमेज अशा प्रकारे क्लिक करून colour fill star option replace effect करून घ्यायचे, म्हणजे रिप्लेस करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर परत न तसंच बॅक या. बॅक आल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं परत न ग्रुप लेअरपाशी यायचं आहे. ओके, आल्यानंतर आता हे ग्रुप एडिट झाल्यानंतर तुमचा पुढचा ग्रुपवरती यायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, गेल्यानंतर आता परत नाही एकदा वरच्या ग्रुपवरती जायचं आहे. इथं इथं देखील तसं रिप्लेस करायचं आहे. ओके, रिप्लेस करायचं अशा प्रकारे. ओके, नाहीतर प अशा प्रकारे फोटो घ्यायचा आहे परत एकदा. ओके, तर फोटो ॲड करून घेतो अशा प्रकारे. घेतल्यानंतर हा फोटोला इथं वर ॲड करतो. ओके, तर फोटोला ॲड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हा फोटो खाली घ्या. ओके, अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर तुमचा दिसून जाईल. ओके, आता मला काय लागणार, मी डिलीट मारून टाकणार आहे. ओके, तर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, आता काय करायचं आहे, परत नाही इथं थोडा एक्स्ट्रा पट कमी करतो. ओके, परत ना दुसरा ग्रुप तसंच करायचं, तसंच एडिट करून घ्यायचे, तिन्ही ग्रुप तसे एडिट करून घ्यायचे. ओके, केल्यानंतर तुम्हाला काहीशी अशा प्रकारे दिसून जाईल, म्हणजे ग्रुप अशा प्रकारे दिसून जातील. ओके, दिसल्यानंतर आता काय करायचं आहे, आता इथे येते पुढं पुढं प्लसवरती जायचं आहे. इथं प्लसवरती आणि मीडियामध्ये जायचं आहे. मी पी एन जी दिली असेल तुम्हाला, अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचे. इथं लास्टपर्यंत इथं ओढून घ्यायचे. ओढून घेतल्यानंतर याला खाली अशा प्रकारे मूवमध्ये जाऊन इथं सेट करून घ्यायचे. ओके, सेट केल्यानंतर इथं तिरकी थोडी करायची आहे. दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे चार पर्सेंट ठेवायचे. ओके, ठेवल्यानंतर अशा प्रकारे तिकडं थोडं झूम करूया. ओके, बरोबर हिशोब झाल्यानंतर आता तुमचा लोगो लावा, लावला नसेल तर पटकन. ओके, आणि बॅक या. बॅक आल्यानंतर अशा प्रकारे असं आहे की बॅकचे आपलं लेअर आहे, ती लेअर आपण ओपन करून घ्यायचे. बघू शकता ते तीन इफेक्ट आहेत. एक नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर बघू शकता एक नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे सर्वात आधी, आणि व्हिडिओ कंप्लीट बघा. ओके, इफेक्ट चेंजेस आहेत आजचे. ओके, तर बघू शकता जस्ट एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करेन, पेस्ट करायचं आहे. आता बघूया इथे तीन मोठे मोठे तीनला तीन इमेजेसने पेस्ट करायचे आणि पुढचे दोन ठेवायचे. ओके, तर तीन आहे, चार आहे, चार आहेत बघू शकता मोठे मोठे, त्याला सोडायचे, पेस्ट करायचे आणि छोटे दोन ते सोडायचे आहेत त्याला. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे कुठं कुठं तीन आहेत, कुठं कुठं दोन आहेत. ओके, तर जेवढे मोठे आहेत तेवढे मोठेचने आपण एंडपर्यंत हा इफेक्ट इथं इफेक्ट अप्लाय करायचा सांगून देतो पहिल्यांदा. इथं पहिला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या आणि छो छोटे छोटे दोन इमेज सोडा. ओके, सोडल्यानंतर बघू शकता इथं पहिलं मारून घेऊया पहिल्यांदा. ओके, तर इथं देखील पेस्ट करायचं आहे. ओके, तर पेस्ट केल्यानंतर आम तुम्हाला अशा प्रकारे काहीच दिसेल. ओके, आता मित्रांनो तुम्हाला हा तिन्ही इमेजने हा इफेक्ट इथं पेस्ट मारून जाते, म्हणजे तिन्ही इथं तीन इमेजेस बघू शकता मोठे मोठे, त्याला तेवढं पेस्ट मारायचं. ओके, आता बॅक यायचं आहे, एवढा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आता बघू शकता इथून बघू शकता आता इफेक्ट इथं पण वेगळा आहे. ओके, दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा केला, केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, केल्यानंतर इथे ओके, आता मित्रांनो बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, छोटे छोटे इमेज आहे ते आपण मगाशी म्हणलेलं दोन इमेज सोडणार सोडायचे आहेत. ओके, त्या फक्त इमेजने हा इफेक्ट अप्लाय मारून द्यायचं. ओके, तर मगाशी मिशनीचा आवाज असेल तर तिकडे इग्नोर करा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे पटापट आहेत ते मी जेवढे सोडलेले आहेत छोटे छोटे दोन ते त्यासनी हा इफेक्ट अप्लाय मारून देतो. ओके, आणि लास्टला देखील अशा प्रकारे तुम्हाला पेस्ट कुठं करायचं आहे सांगून देतो. ओके, तर इथं आपण एवढं पेस्ट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, लास्टला फक्त इथे एकालाच पेस्ट करायचं आहे. लास्टून दोन दोन इमेज सोडायचे, परत मग बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता काय करायचं आहे बघू शकता, तीन नंबरचा कॉपी इफेक्ट करायचा आहे. आता अनेक इफेक्ट इथं कॉपी करायचा बघू शकता. इथे तुम्हाला अशावरती याच्यावरती क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. ओके, इथे क्लिक करायचं आहे. इथं इथं प्लसचं बटन असेल, कॉपी लेअर करायचं आहे, म्हणजे एका कामात दोन आपण एका इथे दोन कामं करून घ्यायचे. ओके, तर बघू शकता सर्वात आधी आपण ती इथं लास्टला इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे तीन नंबरचा, तो इथं दोन्ही फोटोजनी इफेक्ट पेस्ट मारून द्यायचा आहे. दिला दिल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे परत आता इथे एंडला यायचं आहे. ओके, सगळ्यात एक नंबरला यायचं आहे. इथं आपण सी सी पॅक लेअर दिलेलं आहे, तिथं पेस्ट लेअर करून घ्यायचे. पेस्ट लेअर केल्यानंतर ह्याला आपण असं पर लास्टपर्यंत इथं ओढून घ्यायचा आहे ऑप्शनचा यूज करून. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिसून जाईल. आता व्हिडिओ आहे ते कंप्लीट झाले आहे, पुढे क्लिक करून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पकडण्यास सुरुवात करायची आहे.